दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik अंबड लिंक रोडवर चुंचाळे प्रवेशद्वाराजवळ जलवाहिनीला गळती लागली आणि त्याच ठिकाणी मोठा खड्डा देखील पडलाय. त्यामुळे अपघातांची संख्या वाढली आहे. यावर लक्ष वेधण्यासाठी 5 फेब्रुवारी रोजी शिवसेना ठाकरे गटाने रस्त्यावर खड्ड्यात वृक्षारोपण करून आंदोलनही केले. ही समस्या अद्याप सोडवली गेली नाही तर जल आंदोलन छेडण्याचा इशाराही उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले आणि नागरिकांनी दिलाय. चुंचाळे रोड हा अंबड आणि सातपूर औद्योगिक वसाहतींना जोडणारा मुख्य रस्ता आहे. मनपाकडे तक्रार केली असतानाही अधिकारी यावर दुर्लक्ष करतायत. या रस्त्यावर मोठा खड्डा पडला आहे आणि रात्रीच्या वेळी कामगारांच्या दुचाकी खड्ड्यात पडून अपघात होण्याच्या घटना देखील वाढल्या आहेत. अशा परिस्थितीत मोठी दुर्घटना घडण्याचीच प्रतीक्षा असावी का, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. मनपाचा भोंगळ कारभार, लाखो लिटर पाण्याची नासाडी आणि नागरिकांच्या तक्रारी यावरून तीव्र असंतोष व्यक्त केला जातोय. तरी अद्याप पर्यायी उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाकडून कोणतेही ठोस पावले उचलले जात नाही, ज्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या सर्व परिस्थितीबाबत सविस्तर आढावा घेतलाय दक्ष न्यूजचे प्रतिनिधी रामचंद्र ताठे यांनी.
हा सातपूर अंबड लिंक रोड आहे. या सातपूर अंबड लिंक रोडवरील चुंचाळे फाटा चौफुलीवरती हा जो या ठिकाणी पाण्याचा प्रवाह चालू आहे, हा प्रवाह इतका भयानक आहे की गेल्या 15 ते 20 दिवसापासून हा प्रवाह कंटिन्यू चालू आहे. तरी आजपर्यंत कुठलाही नगरपालिकेचा प्रशासन अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे आणि आलेला पण नाही आहे. तरी पण आपण या ठिकाणी जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊयात. आपलं नाव सांगा.
सुभाष धाकरा. कमीत कमी 15 ते 12 दिवसापासून हे सारखं पाणी वाहू राहिलं, पण 2 दिवसापासून हा चंबरच्या याच्या पाईपलाईनच्या कामासाठी हा उकरलेला असताना 2 दिवसापासून हे कंटिन्यू पाणी 2 इंची पाणी वाहू राहिलं आहे. त्यामुळे महानगरपालिकेनं त्वरित याचं दक्षता घ्यावा आणि पाणी पुरवठा विभागाच्या मार्फत हे काम करण्यात यावे.
सोळजे बोलतोय, रिक्षा चालक आहे मी. हे चिंचोळा फाट्यावरील तरी साधारण एक पाणी कमीत कमी 15 दिवसापासून चालू आहे, तरी याच्यावर कोणी याची नोंद घेत नाही. तरी याच्याने ट्रॉफिकला रस्त्यावर खूपच अडचण येते. रस्ता खूप छोटा झालेला आहे, ट्रॉफिक खूप होती, तरीसुद्धा याच्यावर लवकरात लवकर हे काम करावं, करण्यात यावे ही विनंती करतोय.
आता या सर्व घडलेल्या परिस्थितीवर मनपा प्रशासन काही तोडगा काढते का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. रामचंद्र ताठे, दक्ष न्यूज, Nashik.